नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 12वा पाठ सर्वांसाठी अन्नचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? त्यामधील पहिला आहे, कुंडीतील रोप वाढत नाही. उत्तर, रोपाला भरपूर सूर्यप्रकाश मिळावा अशी व्यवस्था करावी. रोजच्या रोज शक्यतो सकाळी रोपाला पाणी घालावे. मुळातील माती मोकळी करावी. योग्य वेळी छाटणी करावी. कुंडीत सेंद्रिय खत घालावी. कृत्रिम रासायनिक खतांचा वापर करायचा असल्यास तज्ज्ञांकडून सल्ला घेऊन योग्य प्रमाणात त्यांचा वापर करावा. प्रश्न 2, जरा डोके चालवा. घरामध्ये अन्नधान्याचा साठा कशासाठी केलेला असतो? उत्तर, काही पदार्थ ठराविक हंगामातच मिळतात, त्यांना टिकवून व पुरवून वापरावे लागतात. आयत्या वेळी दुकाने बाजार बंद असेल तर गैरसोय होईल म्हणूनही अन्नधान्याचा साठा केलेला असतो. कधीकधी काही धान्यासाठी ठराविक कालावधीकरताच उपलब्ध असतात, ते घरी आणून साठवून ठेवावे लागतात. रोज रोज बाजारात जाणे टाळता यावे म्हणून घरामध्ये एकदम अन्नधान्य आणून ठेवतात. प्रश्न 3, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. त्यामध्ये पहिला आहे, शेती करण्याची फक्त एकच पद्धत आहे. चूक, शेती करण्याच्या अनेक पद्धती आहेत. दुसरा आहे, आपला भारत देश शेतीप्रधान आहे. उत्तर बरोबर. 3, सुधारित बियाण्यांच्या वापरामुळे उत्पादन वाढत नाही. उत्तर चूक, सुधारित बियाण्यांच्या वापरामुळे उत्पादन वाढते. 4, गरजेपेक्षा जादा संचय करणे याला साठा करणे असे म्हणतात. उत्तर बरोबर. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1, सुधारित बियाण्यांच्या वापरामुळे कोणकोणते फायदे होतात? उत्तर, सुधारित बियाणे अधिक पीक देतात. सुधारित बियाण्यांची पिके झपाट्याने वाढतात. ही पिके किडीला बळी पडत नाहीत. काही प्रकारची बियाणे कमी पाण्यातही भरघोस पीक देतात.
2. सिंचनाच्या सुधारित पद्धती कोणत्या? त्यांचे फायदे कोणते? उत्तर, ठिबक सिंचन व तुषार सिंचन या सिंचनाच्या सुधारित पद्धती आहे. आधुनिक सिंचनामुळे पिकांच्या मुळांना आवश्यक तेवढेच पाणी मिळते. पाण्याची बचत करता येते. उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर करता येतो. पाण्याच्या अतिवापराने जमिनीत क्षारपड होण्याचा धोका टळतो. 3. ठिबक सिंचन पद्धतीचे वर्णन करा. उत्तर, ठिबक सिंचन पद्धतीत पिकांना थेंब थेंब पाणी देण्यात येते. अशा सिंचनात छिद्रे असलेले पाईप वापरतात. या छिद्रातून पिकांच्या मुळांना पाणी पुरवतात. उपलब्ध पाण्याचा योग्य व पुरेपूर वापर केला जातो. 4. कोणकोणत्या कारणांमुळे वाढत्या पिकांचे नुकसान होते? उत्तर, वाढत्या पिकांवर कीड पडू शकते. काही पिकांना रोग लागू शकतात. जमिनीची सुपीकता कमी झाल्यास पिके जोमाने वाढत नाही. अपुरे पाणी मिळाल्यास पिकांच्या वाढीवर परिणाम होतो. 5. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय योजतात? उत्तर, पिकांना योग्य व आधुनिक सिंचन पद्धती वापरून पाणी दिले जाते. कीड व रोगजंतूंची लागण थांबवण्यासाठी पिकांवर कीटकनाशके फवारण्यात येतात. पिकांना योग्य प्रमाणात खते घालून मातीचा कस वाढवण्यात येतो. 6. जमिनीचा कस कशामुळे कमी होतो? उत्तर, जमिनीत जास्त प्रमाणात रासायनिक खत मिसळल्यास आणि पाण्याचा अतिवापर केल्यास जमीन क्षारपड होऊ शकते व तिचा कस कमी होतो. 7. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीच्या पद्धतीत कोणते बदल झाले आहेत? उत्तर, आधुनिक तंत्रज्ञानाप्रमाणे सुधारित बियाणे वापरण्यात येते. जलसिंचनाच्या आधुनिक पद्धती वापरण्यात येतात. कीटकनाशकांचा सुयोग्य वापर करून पिकांची सुरक्षा करण्यात येते. योग्य प्रमाणात सेंद्रिय खते वापरून उत्पादन क्षमता वाढवतात. कृषी सहाय्यक केंद्रातून शेतीविषयक माहिती आणि हवामानाचे अंदाज शेतकऱ्यांना सांगण्यात येतात. या सर्व बदलामुळे शेतीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढले आहे. 8. कोणकोणत्या पद्धतीने धान्य टिकवता येते? उत्तर, कडुलिंबाचा पाला वापरून धान्य टिकवता येते. धान्य साठवण्याच्या जागी कीटकनाशकांचा फवारा मारतात. धान्य साठवण्याची जागा कोरडी ठेवतात आणि धान्याचे बुरशीपासून संरक्षण करतात. संरक्षक रसायने धान्यात मिसळून ठेवतात. अशा रसायनांच्या वासाने धान्याला कीड लागत नाही. प्रश्न 5. जोड्या जुळवा.
अ गट आहे 1. दमट हवेतील धान्यसाठा, 2. कोरड्या हवेतील धान्यसाठा, 3. धान्यसाठ्यात औषधे ठेवणे. ब गट आहे अ. धान्याला बुरशी न लागणे, ब. कीड मुंगी न लागणे, क. बुरशी लागणे. आणि त्यांच्या योग्य जोड्या आहेत दमट हवेतील धान्यसाठा, बुरशी लागणे, कोरड्या हवेतील धान्यसाठा, धान्याला बुरशी न लागणे, धान्यसाठ्यात औषधे ठेवणे, कीड मुंगी न लागणे.